हिंदू धर्म हा कसा विज्ञाननिष्ठ आहे यावर उद्बोधक प्रवचन देत स्वामी श्री सवितानंद महाराज यांनी हिंदू धर्मातील विविध महानता विशद केल्या. जनशक्ती बहुउद्देशीय संस्था, ठाणे आयोजित आपण हिंदू आहात का या विषयावरती परमपूज्य स्वामी श्री सवितानंद महाराज यांचे अत्यंत उद्बोधक तसेच विचारांना चालना देणारे प्रवचन ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पार पडले. यावेळी स्वामीजींच्या इच्छेप्रमाणे परमपूज्य आनंदस्वामी, डोंबिवली गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा भगवताचार्य सौ अलकाताई मुतालिक, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद मराठे, सीए संजीव ब्रह्मे, अविनाश काळे या पाच मान्यवरांच्या हस्ते स्वामीजींच्या शुद्ध बीजापोटी या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. प्रकाशनानंतर स्वामीजींनी पाच तरुण दाम्पत्यांना या ग्रंथाच्या प्रती भेट दिल्या. त्यानंतर व्याख्यानामध्ये स्वामीजींनी आपण हिंदू आहोत का हे कसे ओळखावे, तसेच हिंदू धर्म हा कसा विज्ञाननिष्ठ आहे हे समजावून सांगितलं. ऋषीमुनींनी समाधी अवस्थेत आपल्या मेंदूचा अधिक वापर करून जे ज्ञान संपादन केलं आहे ते आजही आपल्याला साध्य झालेलं नाही. ग्रहस्थितीचा मानवी जीवावरती होणारा परिणाम विशद करून त्यांनी गर्भसंस्काराचे महत्त्व आणि गरज यावर सुद्धा विवेचन केले.